नमस्कार काव्यरसिको. आपली मुले कधी मोठी होतात हे आपल्यालाही कळत नाही. मुली तर पटकन मोठ्या होतात आणि अचानक जेव्हा आपल्या लक्षात येतं तेव्हा. चला ऐकूया कवितेतून. कवितेचे नाव आहे कळलेच नाही. दुडकी पावले कधी मोठी झाली कळलेच नाही. दुडकी पावले कधी मोठी झाली कळलेच नाही. रुसणारी बाहुली कधी खळाळून हसू लागली कळलेच नाही. रुसणारी बाहुली कधी खळाळून हसू लागली कळलेच नाही. हट्ट करणारी छकुली कधी समजावू लागली कळलेच नाही. हट्ट करणारी छकुली कधी समजावू लागली कळलेच नाही. बोट धरून चालणारी परी कधी पंख पसरू लागली कळलेच नाही. बोट धरून चालणारी परी कधी पंख पसरू लागली कळलेच नाही. पहिला वाढदिवस परवाच तर झाला, इतक्यात एवढी मोठी कधी झाली कळलेच नाही. पहिला वाढदिवस परवाच तर झाला, इतक्यात एवढी मोठी कधी झाली कळलेच नाही. तिचं असणं आमच्या जीवनात किती बदल घडवून गेलं कळलेच नाही. तिचं असणं आमच्या जीवनात किती बदल घडवून गेलं कळलेच नाही. जगातील सर्व सुख तिला मिळावीत यासाठी परमेश्वर चरणी हात कधी जोडले कळलेच नाही. जगातील सर्व सुख तिला मिळावीत यासाठी परमेश्वर चरणी हात कधी जोडले कळलेच नाही. परमेश्वर चरणी हात कधी जोडले कळलेच नाही.